जैन धर्मामध्ये अतिशय पवित्र मानल्या जाणाऱ्या पर्युषण पर्वाच्या कालावधीत चोविहार करणाऱ्या जैन बांधवांसाठी महावीर चषक परिवाराच्या वतीने मार्केट यार्ड येथे चोविहारची व्यवस्था करण्यात आली आहे. कामानिमित्त नगर शहरात येणाऱ्या जैन बांधवांना पर्युषण काळात सूर्यास्तापूर्वी भोजन व्यवस्था उपलब्ध झाल्याने मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. महावीर चषक परिवाराने सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून व जैन धर्माच्या संस्कृती परंपरेचे केलेले जतन कौतुकास्पद असल्याचे यावेळी अलोक ऋषीजी यांनी सांगितले. या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार संग्राम जगताप, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, रमेश फिरोदिया, राजेश भंडारी, अभिजित गांधी, अनिल पोखरना, माजी नगरसेवक संजय चोपडा, राजेंद्र चोपडा, राजेंद्र ताथेड, राजकुमार लुनिया, सी अभयकुमार भंडारी, रवींद्र सेलोत, अशोक गांधी, संतोष बोरा, आदेश गांधी, गोपाल मनियार, प्रीतम पोखरना, डॉक्टर सचिन बोरा, प्रफुल्ल मुत्था, सी आनंद गांधी, किरण पोखरना, अतुल शेटिया, विकास सुराणा, प्रवीण शिंगवी, अनिल दुग्गड, संतोष बापू गांधी, प्रीतम गुंदेचा, राहुल शेटिया, रुपेश भंडारी, राजेंद्र बोथरा, रुपेश कटारिया, आशिष भंडारी, आशिष पोखरना, आनंद गांधी, अक्षय गांधी, प्रकाश भागनगरे, बापूसाहेब गोरे, पारस शेटिया, अमित पितळे, सागर चोरडिया, नील गांधी आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की राष्ट्रसंत परमपूज्य आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी असून अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमांमुळे नेहमीच आध्यात्मिक वातावरण निर्माण होतं.
महावीर चषक परिवाराच्या माध्यमातून ब्याळूच्या निमित्तानं सायंकाळच्या वेळेला सूर्यास्ताच्या अगोदर कुठेतरी जैन धर्मामध्ये आपण सातत्याने एक चांगल्या प्रकारे एक रूढी आणि परंपरेच्या अनुषंगाने धर्माचं पालन करण्याच्या अनुषंगाने हा संपूर्ण एक नियोजन केलं जातं. आणि यावर्षी देखील ब्याळूची व्यवस्था ही बाजारपेठेमध्ये, विशेषतः म्हणजे मार्केट परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. तर नेहमीच हा संपूर्ण महावीर चषक परिवार हा याच्यामध्ये आग्रह हा संपूर्ण उत्सव चांगल्या पद्धतीने आयोजन करत असतात. यावर्षी देखील त्यांनी ते केलेलं आहे. मनापासून त्यांच्या संपूर्ण शुभेच्छा.
भगवान महा महावीर चषक परिवाराने आयोजित या जैन पर्युषण पर्वानिमित्त आयोजित केलेल्या या ब्याळू म्हणजे संध्याकाळी सहाच्या आत जेवण यासाठी आज त्याचं ओपनिंग आज आमदार संग्राम भैया जगताप, नरेंद्रजी फिरोदिया, रमेशजी फिरोदिया, अशोक शेठ गांधी यांच्या हस्ते श्री गोपाल शेठ मनियार यांच्या गोडाऊनमध्ये करण्यात आलेलं आहे.
जैन सम समाजांचा पर्युषण पर्व हा सर्वात मोठा सण आहे. या सणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाची आपली झालेली चुकीची क्षमा मागणे, एवढाच एक मोठा उद्देश आणि सगळ्यात मोठं कार्य ते आहे. मी सर्वांना विनंती करेल की ह्या ब्याळूचा सर्वांनी उपभोग घ्यावा.
महावीर चषक परिवाराचा हा विहार भोजन व्यवस्थेचा उपक्रम खरोखरच प्रेरणादायी व पुण्यफळे निर्माण करणार आहे. माजी नगरसेवक संजय चोपडा म्हणाले की महावीर चषक परिवाराच्या वतीने वर्षभर अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्यातच एक भाग म्हणून गेल्या पाच वर्षांपासून मार्केट यार्डमध्ये मर्चंट बँकेजवळ वीस ते सव्वीस ऑगस्टला या कालावधीमध्ये जैन बांधवांसाठी चोविहार व्याळू ची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आठ दिवसांच्या कालावधीत सुमारे दहा हजार समाज बांधव या सुविधेचा लाभ घेतात. समाजातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात येतो.
आनंद, जय महावीर. महावीर चषक परिवारातर्फे सालाबादाप्रमाणे ब्याळूची व्यवस्था मार्केट यार्ड येथे आजपासून सुरू झाली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जैन पर्युषण हा आठ दिवसाचा एक महत्त्वाचा पर्व असतो आणि यात वेळेवर जेवणं फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी या ब्याळूची व्यवस्था महावीर चषक परिवाराने केली आहे. अत्यंत चांगली व्यवस्था संपूर्ण जैन बांधवासाठी आणि संपूर्ण नगरकरांसाठी त्यांनी केली आहे. मी त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी गेल्या पाच वर्षाच्या परंपरेप्रमाणे आज भगवान महावीर चषक परिवारातर्फे जैन धर्मामध्ये ज्या पर्युषण पर्वाला सर्वात जास्त महत्त्व आहे आणि तसं चार महिने मनुष्य आम्ही सर्व जैन धर्मीय सूर्यास्ताच्या आधी जेवण करणं पाळतो, परंतु हे पर्टिक्युलर जे पर्युषण पर्व असतं आठ दिवस, त्यात एकदम काटेकोरपणे पाळलं जातं. आणि जे बाहेरगावरून लोक येतात किंवा जे तपस्वी असतात त्यांची आणि काही महिला सुद्धा तपस्या करतात, त्यांच्या सर्वांची व्यवस्था त्यांना घरी जाऊन बेकार त्रास होऊ नये म्हणून याच ठिकाणी एका ठिकाणी करायची व्यवस्था हा संकल्पना आम्ही आमचे मार्गदर्शक संजयजी चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेला आहे. त्याला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. रोजचे साधारण आठशे लोक याचा लाभ घेतात आणि आठ दिवसामध्ये साधारण सात ते आठ हजार लोक या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतात. माझी बाकी सर्व यांना भाविकांना विनंती आहे, त्यांनी ह्या सेवेचा जरूर लाभ घ्यावा.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.